नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आलेली आठशे ऐंशी क्विंटल, किमान दर आहे सहा हजार दोनशे पंच्याण्णव, कमाल दर आहे सहा हजार आठशे पस्तीस, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे पासष्ट रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेले एक हजार बत्तीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे यवतमाळ. आवक आलेले दोनशे अठ्ठावन्न क्विंटल, किमान दर आहे सहा हजार दोनशे चाळीस, कमाल दर आहे सहा हजार सातशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे परभणी. आवक आलेले एकतीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार दोनशे, कमाल दर आहे सहा हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे रुपये.